नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक पंधरा क्विंटलची कमीत कमी दोन हजार एकशे सहा सरसंद्र दोन हजार एकशे छप्पन्न, जास्तीत जास्त दर बावीसशे छप्पन रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक बारा क्विंटल कमीत कमी अठराशे सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक पाच क्विंटल कमीत कमी सतराशे सरसंद्र अठराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे सहा क्विंटल कमीत कमी पाच हजार एकशे सहा सरसंद्र पाच हजार चारशे साठ, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीस क्विंटल कमीत कमी पाच हजार नऊशे सरसंद्र सहा हजार एकशे नव्वद, जास्तीत जास्त सहा हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक सव्वीस क्विंटल कमीत कमी सहा हजार सरसंद्र सहा हजार तीनशे पाच, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे दहा रुपये क्विंटल जाते पांढरा. शेतमाल करडई जात नंबर एक या ठिकाणी आवक चार क्विंटल कमीत कमी आठ हजार सहाशे सरसंद्र आठ हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सहाशे पंधरा क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे एक्कावन्न सरसंद्र चार हजार एकोणसत्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.